Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिवसेना उबाठा पक्षाने केले धुळ्यात निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन. निवडणुकात भाजपा नेते विजयाचे आकडे आधीच कसे सांगतात असा संतप्त सवाल करीत निवडणूक आयोगाकडून मतदान चोरी होत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उबाठा पक्षाने केला आहे. या विरोधात आज शिवसेनेचे उपनेते अशोक धात्रक व शुभांगीताई पाटील यांच्या नेतृत्वात निवडणूक आयोगाच्या विरोधात धुळ्यात आंदोलन करण्यात आले. शिवाय शिवसैनिकांनी निवडणूक आयोगाच्या भूमिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्या. दरम्यान आजच्या या आंदोलनात जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरोज पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते.
सत्याचा आग्रह धरून सत्याग्रह करणाऱ्या महात्मा बापूजींच्या या देशामध्ये चोरांचं सरकार आलंय आणि या चोरांच्या सरकारामध्ये लोकशाहीला देखील विवस्त्र केलं जात आहे. द्रौपदीचं हरण केलं कौरवांनी, तसं लोकशाहीच्या दरबारामध्ये भारतीय लोकशाहीला तिथं विवस्त्र केलं आहे. म्हणून चोरी, मतांची चोरी करणाऱ्या या सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाला बटीक करून ठेवणाऱ्या या निवडणूक आयोगाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.